अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य.
गव्यम पशु आहारामध्ये 15 प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.
केडगाव येथील JSS गुरुकुलच्या वतीनं विद्यार्थ्यांमध्ये धार्मिक एकतेचे विचार रुजवण्यासाठी शहरातील सर्व धर्माच्या धार्मिक स्थळांची सहल घडवली गेली. समाजात आणि जाती धर्मामध्ये वाढत चाललेलं द्वेषपूर्ण वातावरण यामुळे असहिष्णुता निर्माण होतीये. भावी पिढीवर बंधुभावाचे मूल्य रुजवण्यासाठी विद्यार्थ्यांची ही आगळीवेगळी सहल आयोजित केली गेली. या सहलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी विविध धर्माच्या धार्मिक स्थळांना भेटी देऊन त्या धर्माचं महत्त्व, विचार, प्रार्थना, सण उत्सव, पूजा, भाषा आणि संस्कृतीची माहिती घेतली. शाळांमधून शिक्षण मिळतं, मात्र शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांना संस्कार देण्यासाठी गुरुकुलच्या प्राचार्य निकिता कटारिया आणि संस्थापक आनंद कटारिया यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला गेलाय. विद्यार्थ्यांनी शहरातील जैन मंदिर, दत्त मंदिर, चर्च, गुरुद्वारा, ऐतिहासिक दमडी मस्जिद, आनंदधाम या धार्मिक स्थळांना भेटी देऊन तेथील पुजारी, मौलाना, साधू महंत यांच्याशी मनमोकळा संवाद साधला.
JSS Gurukul learning for life, Kedgaon येथील ही इंग्लिश मिडियमची CBSE पॅटर्नची स्कूल. आमच्या टॅगलाईनप्रमाणेच लर्निंग फॉर लाईफ, मुलांच्या आयुष्यात लाईफ टाईम त्याचा इम्पॅक्ट राहावं असं उपक्रम नेहमीच JSS गुरुकुल करत आला आहे. एज्युकेशन असेल किंवा त्यांचं हँडरायटिंग असेल, रीडिंग असेल, सगळ्याच गोष्टींवर त्यांचं लाईफ टाईम इम्पॅक्ट राहावं या पद्धतीने स्कूल नेहमीच गुरुकुल हे काम करत आलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आत्ता येणाऱ्या दत्त जयंती आणि ख्रिसमसच्या निमित्ताने JSS गुरुकुलने एक आगळी वेगळी ट्रिप काढण्यात आली. ट्रिप ही सहलीची असते, एन्जॉयमेंटची असते आणि तेवढ्यापुरतीच असते, पण ही अशी आगळी वेगळी ट्रिप JSS गुरुकुलने ही काढली आहे. हिचा इम्पॅक्ट मुलांच्या आयुष्यावर खूप काळासाठी राहील, आयुष्यभरासाठी राहील. आत्तापर्यंत आपण जर बघितलं, इतिहास जर बघितला तर त्यात मॅक्झिमम हिंसा ही धर्माच्या नावाखाली झालेली आहे आणि त्या हिंसेला कारण हे धर्म म्हणून मानला जातो. पण कोणताही धर्म हिंसा करा हे सांगत नाही. सर्व धर्म हे अहिंसेला सपोर्ट करतात आणि त्याच दृष्टिकोनातून JSS गुरुकुलने आज विद्यार्थ्यांना सर्व धर्मांच्या मंदिरांमध्ये घेऊन देण्यात आलं. या मंदिरांमध्ये त्यांचे सर्व माहिती ही धर्माबाबतची माहिती हे सगळी विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. मंदिर हे कसं असतं, तिथं काय केलं जातं आणि काय त्याचं महत्त्व आहे, का तिथं गेलं जातं, हे सर्वांना दाखवण्यात आलं आणि याचा बेनिफिट हा त्यांच्या आयुष्यासाठी लाईफ टाईमसाठी राहील याचा नक्कीच मला आनंद होतोय. पहिल्यांदा आम्ही जैन मंदिरमध्ये गेलो. जैन मंदिरमधली वासुपूज्य स्वामी भगवानची मूर्ती ही त्यांना दाखवण्यात आली. तिथलं मंदिराचं स्ट्रक्चर, गेट आणि तिथलं सभामंडप हे कशा पद्धतीने आहे, तिथं पूजा कशी केली जातात, त्यांचं महत्त्व काय आहे, देवाला काय केलं जातं, तिथले पुजारी कसे आहेत, हे सर्व दाखवले गेले. तिथल्या प्रार्थना कशा असतात हेही त्यांना दाखवलं. त्यानंतर आम्ही गेलो आपलं दत्त मंदिर येथे, झोपडी कॅन्टीन येथील आपलं श्रीपाद महाराजांचं मंदिर हे नगरचं एक वैभव आणि त्या मंदिरात आम्ही सर्व विद्यार्थ्यांना घेऊन गेलो. तिथे आम्ही दत्त महाराजांच्या सर्व आरत्या म्हटल्या, तिथले पुजाऱ्यांची ओळख करून दिली. तिथं चालू असलेलं योगपीठच्या विद्यार्थ्यांनी चारी वेदाचे वेद म्हणून दाखवले, ते कशा पद्धतीने दिनचर्या जगतात याची माहिती दिली आणि तिथले सर्व सहकाऱ्यांनी हे खूप छान मुलांना सपोर्ट करून खाऊही वाटप करण्यात आला. आगळी वेगळी प्रत्येक धर्माची आणि प्रत्येक ठिकाणाची मुलांना आतमध्ये जाऊन तिथे काय स्ट्रक्चर असतं, कशा पद्धतीने बसतात, कशा पद्धतीने वागतात, धर्मगुरू कसे होते, त्यांचा ड्रेसअप कसा होता, त्यांची भाषा कशी होती, ते कशा पद्धतीने बोलत होते, हे सर्व अनुभव घेतला आणि हा नक्कीच त्यांच्या जीवनासाठी फार महत्त्वाचा असा इम्पॅक्ट नक्कीच राहील. आणि सर्व धर्म समभाव या पद्धतीने गुरुकुलने आज विद्यार्थ्यांसाठी एक आगळावेगळा उपक्रम राबवला आणि हा खरंच खूप छान पद्धतीने मुलांनीही माहिती घेतली आणि त्याच्यावर ते उद्या येताना एसेही लिहून आणणार आहेत की त्यांना कोणत्या गोष्टी आवडल्या आणि त्यांचं काय महत्त्व वाटलं, हे सगळं त्यांना एक गृहपाठ म्हणून विद्यार्थ्यांना देण्यात आला.
हे विचार आणि शिकवण विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनात शिदोरी ठरणार आहे, तर सर्व धर्मसमभाव हे विचार रुजण्यास मदत होणार आहे, असं शाळेच्या वतीनं सांगितलं गेलं. या उपक्रमासाठी पूनम भंडारी, राखी सुराणा, श्रीपाद ठाणेकर, बशीर शेख, मौलाना आझाद यांसह सर्व शालेय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य मिळालंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420.